सेटलमेंट माई चार पिढी होत सडन मरगे लोक आपण। पण देश स्वतंत्र हेगो 1947 ना, तरी पण हम स्वतंत्र कोनी वेते, तरी हम निजामेर सरकार ताबेम वेते। अत्याचार तो तमने केर वात छ, तर 1948 मध्ये देश स्वतंत्र झाला, पण आम्ही स्वतंत्र झालो नाही। सेटलमेंट मध्ये कोंडलेलो होतो आम्ही, गुन्हेगारी जमातीमध्ये आम्ही कोंडलेलो होतो, निजामाच्या तावडीमध्ये आम्ही होतो। निजाम सरकारच्या राज्यामध्ये आम्हाला ST प्रवर्गाची नोंद त्या गॅझेटमध्ये, हैदराबादच्या गॅझेटमध्ये आहे। आमचा आरक्षणाचा प्रमुख मुद्दा हाच आहे। शासन जर हैदराबाद गॅझेटचा जर उल्लेख करून, त्याचा संदर्भ घेऊन जर एखाद्याला त्याचं आरक्षण देता येत असेल, तर मग बंजारा समाज त्याच हैदराबाद गॅझेटमध्ये ST प्रवर्गामध्ये येतो, तर त्याचं आम्हाला आरक्षण का नाही, का मिळत नाही? कायदा या देशामध्ये काय सांगतो? या देशाचा कायदा काय सांगतो? समानतेचा न्याय म्हणतो. एकाला एक न्याय, एकाला एक नियम आणि दुसरा दुसरा नियम असं करता येणार नाही. म्हणून शासनाने या गोष्टीचा गांभीर्याने विचार केला पाहिजे. बंजारा समाज आता पेटलेला आहे. 150 वर्ष आम्ही भोगले, 150 वर्ष सगळ्या गोष्टी आम्ही सहन केल्या. लमाणाचे एक वैशिष्ट्य आहे, जोपर्यंत सहन करतो तोपर्यंत सहन करतो, पण एकदा जर का त्याची मर्यादा संपली ना, तर त्याची जागा त्यांना दाखवून देतो. बंजारा समाज जर या प्रश्नावरती आम्ही मागणी करतो, शासनाने या गोष्टीवर जर विचार नाही केला, तर येणाऱ्या काळामध्ये बंजारा समाज निश्चित स्वरूपामध्ये यांना यांची जागा दाखवल्याशिवाय सोडणार नाही. तेव्हा आता एक गोष्ट आहे की आम्ही एवढा सगळा भोगत आल्यानंतर सुद्धा गेल्या 50-60 वर्षापासून आमच्या विविध रामसिंगजी भानावत असतील, माननीय वसंतरावजी नाईक, ज्यांनी 11 वर्ष या महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्रीपदाची धुरा वाहिली, त्या आमच्या माननीय वसंतराव नाईक साहेबांनी, भानावतनी, त्याचबरोबर अनेक आमच्या तपस्वी रामराव बापूंनी, जे आमचे धर्मगुरू आहेत, त्यांनी जंतर मंतरवरती जाऊन उपोषण केलं की माझ्या तमाम बंजारा बांधवांना ST आरक्षण द्या. पण हे शासन ते ऐकत नाहीये, म्हणून आज मोर्चाची पाळी आमच्यावरती आहे. एक लक्षात घ्या, 50-60 वर्षापासून आमची मागणी आहे, ही मागणी आमची आजची नाही आहे. आम्ही आज उठलो आणि आम्हाला आरक्षण द्या असं आम्ही म्हणत नाहीये. 50-60 वर्षापासून आम्ही हे झगडत आहोत, तरी पण शासन याच्यावरती विचार करत नाही. ठीक आहे, स्वातंत्र्योत्तर काळामध्ये या शासनाने अनेक आयोग नेमले, अनेक आयोग नेमले.
जे आयोग, जे काका काका कालेलकर नावाचा आयोग असेल, मंडल आयोग असेल, रेणके असेल, अग्रवाल आयोग असेल, अनेक आयोग नेमले. आयोगाने, प्रत्येक आयोगाने आमच्या बंजारा समाजाला ST आरक्षण दिलं पाहिजे म्हणून काय केलेलं आहे? शिफारस केलेलं आहे. पण या शासन त्या शिफारशीकडे लक्ष देत नाही. मग तुम्ही आयोग नेमलेच कशाला? करोडो रुपये खर्च करून आयोग नेमले कशाला? जर तुम्ही आयोगाच्या गोष्टी ऐकत नसाल, आयोगाने केलेल्या शिफारशी तुम्ही ऐकत नसाल, त्याच्याप्रमाणे अंमलबजावणी करत नसाल, तर मग आयोग नेमलेच कशासाठी? हा आमचा प्रश्न आहे. म्हणून केवळ आमच्या तोंडावर पानं पुसण्यासाठी आयोग नेमून आम्हाला गप्प बसवण्यासाठी आतापर्यंत तुम्ही आम्हाला झुलवत ठेवलेला आहात. पण आता आम्ही तुमच्या भुलतापणा बळी पडणार नाही. आता मात्र आम्ही हे आरक्षण.